नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री priya maratheचं 31 ऑगस्ट रोजी कर्करोगानं दुःखद निधन झालं. मागील 2 वर्षापासून प्रिया कॅन्सर या आजाराशी लढा देत होती. स्टार प्रवाहच्या तुझेच मी गीत गाते या मालिकेदरम्यान तिला कॅन्सर असल्याचं कळालं. त्यानंतर तिने मालिकेतनं ब्रेक घेत कॅन्सर या आजाराची ट्रीटमेंटसुद्धा घेतली. ट्रीटमेंटनंतर तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली. यानंतर ती काही मालिका आणि नाटकामध्ये सुद्धा दिसली होती. पण कॅन्सरने पुन्हा एकदा तिला ग्रासलं आणि अखेर 31 ऑगस्ट 2025 रोजी प्रियाचं दुःखद निधन झालं. उत्तम अभिनय तसंच मनमिळाऊ स्वभाव यामुळे प्रिया इंडस्ट्रीमधील अनेकांच्या जवळची मैत्रीण झाली होती. त्यामुळे तिच्या निधनानंतर सहकलाकारांनी सोशल मीडियावर प्रियासाठी भावनिक पोस्ट शेअर केल्या होत्या. प्रियाने झी मराठीच्या तू तिथे मी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. याच मालिकेत तिच्यासोबत mrunal dusanis ही अभिनेत्री सुद्धा होती. प्रियाच्या निधनानंतर मृणालने एक भावनिक पोस्ट सुद्धा शेअर केली होती. अशातच मृणालने लोकमत फिल्मीला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये ती प्रियासाठी म्हणाली, आम्ही एकमेकांना वेडे असं म्हणायचो आणि हा तिनेच सुरू केलेला शब्द होता. आम्ही कॉल किंवा मेसेजवर कायम एकमेकांना वेडे या नावानेच हाक मारायचो. प्रिया इतक्या मोठ्या संकटात होती हे आम्हाला सुद्धा फारसं कळालं नव्हतं. ती एकटीच या संकटाचा खूप दिवस आणि खूप महिने सामना करत राहिली. पुढे मृणाल म्हणाली, काही दिवसापर्यंत आम्ही एकमेकांशी बोलत होतो आणि त्या वेळेपर्यंत आम्ही तिला काळजी घे असंच म्हणायचो. प्रत्येक गोष्टीत प्रियाचं नाव यायचं. चांगली आनंदी गोष्ट असो त्यात प्रिया असायचीच. ती खूप खास मुलगी होती. आज मोबाईल उघडताच सगळीकडे प्रिया दिसते. त्याचं कारण म्हणजे ती मुलगी तशी होती. पुढे मृणाल म्हणते, एक उत्तम अभिनेत्री, एक उत्तम व्यक्तिमत्व असलेली मुलगी आता आपल्यात नाही याबद्दल काही बोलण्यासारखंच नाही. आम्ही कायम तिला ही विनंती करत होतो की एकदा तरी आम्हाला भेट, पण ती भेटलीच नाही. 8 महिन्यापूर्वी प्रियाची आणि माझी भेट झाली होती. त्यानंतर प्रिया भेटलीच नाही याचं मात्र मला दुःख होतंय.